भाजपा माजी प्रदेश अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस शशिकांत कांबळे यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्र परिवार सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक चाहते वर्ग अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते पक्षाने दिलेल्या जिम्मेदारी एक निष्ठेने काम करणारे शशिकांत कांबळे यांच्यावर त्यांच्या कार्यालयाचा विश्वास पक्षाची एकनिष्ठा बघून सर्व कार्यकर्ते त्यांच्याशी जोडलेले आहेत त्यांनी केलेले समाजकार्य नागरिकांची त्यांच्यावर असलेले प्रेम हेच त्यांची पोच पावती आहे आज मोठ्या उत्साहामध्ये हो शशिकांतजी कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाचा हो उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि त्याचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहोत आमच्यासोबत रिबन पक्षाच्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या अध्यक्ष विनाताई साळवे ह्या आहेत त्याचबरोबर असंख्य या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांनी उंच उंच भरावी व मारावी आणि पुढे पुढे जावं अशा प्रकारची मी सदिच्छा व्यक्त करतो आणि परत त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना असं सांगतो की आपण भाजपचे असा की कोणत्याही पक्षामध्ये आपण काम करत असू परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं का आपण काम करत हो, आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते कार्य सामान्यपर्यंत त्या लोकांना अन्याय अत्याचार असेल किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांचं काम असेल ते आपण धडाडीनं करत राहावं अशा आणि या समाजाला जो दलित समाज आहे जो अन्यायग्रस्त समाज आहे जो पीडित समाज आहे त्या समाजाचे जे प्रश्न आहे ते प्रश्न घेऊन आपण सतत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारचं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जनतेला मी इथल्या शुभेच्छा देतो जय भीम जय भारत आपण पहिल्यांदा आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक नेते मान्यजी शशिकांतजी कामले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कालपासून आपण अख्खा डोंबिवलीमध्ये बघितलं असणार की त्या कुठल्या पद्धतीने यांना प्रेम करणाऱ्या लोकांनी सर्वांनी डोंबिवली पूर्ण अख्ख्या डोंबिलीमध्ये बॅनर लावलेले ते सगळ्यांच्या प्रेम आहे यांच्यावरती खूप ग्राउंड लेवलचे कार्यकर्त्यांपासून इथे मेहनत करून इथ परत आलेले माननीय शशिकांतजी कांबले साहेब आहे आज यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त इथे असंख्य लोक आलेले आहे सगळ्यांची हीच इच्छा आहे की यांच्या भविष्याचं जे म्हणजे वाटचाल आहे आता हे लोकसभा निवडणूक प्रमुख होते आता महाराष्ट्र प्रदर्शनाचे अनुष्य जाती आपले सरचिटणीस आहे नंतर हळूहळू यांच्या करिअरमध्ये प्रोग्रेसच व्हाय ही आमच्या सगळ्यांची विनंती आहे म्हणजे इच्छा आहे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात या लोकसभामध्ये तुम्ही बघितलं असणार किती चांगल्या पद्धतीने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली की काम झालेलं आहे आणि चार तारखेला रिझल्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणारच की काय रिझल्ट येणार आहे कुठला चांगल्या पद्धतीने येणार आहे आणि आज वाढदिवस मध्ये तुम्ही बघितलं असणार किती लोक आले सगळ्यांच्या यांच्यावरती खूप प्रेम आहे भारतीय जनता पार्टी असू द्या की नॉर्मल डोंबिवलीकर चे लोक असू द्या सगळ्यांच्या यांच्यावरती प्रेम आहे खूप चांगल्या पद्धतीने युवा वर्ग महिला वर्ग आणि जेवढे पुरुष आम्ही पदाधिकारी आहेत सगळे यांना मानतात सगळ्या ज्यांच्या वाढदिवसामध्ये इथे आलेले आहेत त्यांचे कुटुंबीय इथे आहेत त्यांचे दोन्ही मुलं इथे आहेत आम्ही सगळे असं आमची इच्छा आहे की हे भविष्यात आणखी मोठं राजकारणामध्ये आणखी मोठं व्हावे हीच आमची इच्छा आहे आज या कल्याण लोकसभेचे लोकसभा प्रमुख आणि आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते बहुजन समाजाचे नेते माझे मित्र शशिकांत कांबळेसाहेब यांचा का वाढदिवस आहे अतिशय लोकांच्यासाठी धावणारा हा आपला एक मित्र शशिकांत म्हणजे गोरगरीब असेल जनता असेल एकदम धावणारा कुठलंही अडचण असेल कुठलं काम असेल असं काम करणारा आमचा हा कर्तृत्ववान मित्र आज त्याचा वाढदिवस आहे आम्ही सर्व डोंगुरी शिवसेनेचे शहर शाखेतले सर्व पदाधिकारी संतोषजी चव्हाण असेल आमचा सुनील भोसले असेल कैलास असेल सर्व पदाधिकारी त्यांना खास करून आम्ही वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी आलो मी याच्यावरच तुम्ही बघून जा की तो किती कर्तृत्व आहे असा हा भारतीय जनता पार्टीचा एक बहुजन असलेला नेता त्याला मनापासून डोंबिली शिवसेना शहर शाखेच्या वतीने शुभेच्छा सन्मानिय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्याही माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय दरवर्षा श्री शशिकांतजी कांबळे साहेब आमच्या जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून मैत्री आहे आणि ग्राउंड लेवलपासून भाजपच्या कार्यकर्त्यापासून आज ते प्रदेश सचिवापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांची अशीच उत्तर उत्तर प्रगती हो आणि एक दिवस आम्हाला आणखी आनंदाच्या वेगवेगळ्या पदावर गेल्याचे आम्हाला बघायला मिळो हीच त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज